मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर 20% सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
नानीबाई का मायरा ही एक अतूट श्रद्धेवर आधारित प्रेरणादायी कथा आहे, जिथे कथांच्या माध्यमातून श्रीकृष्णाची स्तुती केली जाते. नानीबाईसारखी निस्सीम भक्ती भगवंतावर असावी. जर खऱ्या मनाने भगवंताचे स्मरण केले जाते तर तो स्वतः आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी येतो, असे आशीर्वचन 12 वर्षीय पंडित अक्षयजी अनंतजी गौड यांनी आपल्यासमोर सुमधुर वाणीतून सांगितले. पंचगंगा नदीकाठावरील सुरू असलेल्या 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याच्या चौथ्या दिवशी आयोजित नानीबाई का मायरा या संगीतमय कार्यक्रमात पंडित गौड यांचे प्रवचन झाले. कथेचे सविस्तर वर्णन करताना पंडित गौड यांनी नानीबाई यांच्या जीवनातील अनेक प्रसंग मांडले. खऱ्या भक्तांवर भगवंताची कृपा असते. अशा भक्तांचे मानवी जीवन अनमोल असल्याचे वर्णन सांगत भक्तांनी त्याचा सदुपयोग करण्यास सांगितले. तसेच कथा देवाची आराधना करून जीवनाच्या कल्याणाविषयी पंडित गौड यांनी सांगितले. दिवसभरात नियमित 108 कुंडीय गणपती महायज्ञ, गणपती महापुराण कथा, सकाळच्या सत्रात योगा व ध्यान शिबिर, अखंड संकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम झाले. श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर परिसरात विष्णूच्या अवतारातील छायाचित्र प्रदर्शनात भरवण्यात आले आहे. आज जैन मुनी संस्कार शिरोमणी आचार्य 108 कुलरत्न भूषण महाराज यांनी भेट दिली. इथल्या चराचरात भगवंताचा अंश आहे. भारताची संस्कृती सर्व विश्वाला शिकवण देणारे आहे. विश्वगुरू होण्याच्या मार्गावर आपला भारत देश असल्याचे यावेळी आचार्य भूषण महाराजजी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले.